हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत palak paneer. त्यासाठी मी 250 ग्रॅम पनीर, एक जुडी पालक, कांदा, टमाटा व लसूण. पालकची भाजी आता 5 ते 6 मिनटं बॉईल करून घेणे. पालक बॉईल झाला की त्याला मिक्सरला टाकून वाटून घेणे. नंतर कांदा व टमाटा कट करून ते परतून घेणे. परतून झाल्यानंतर मिक्सरला टाकून बारीक करून घेणे. नंतर कढईत तेल तापत ठेवून त्याच्यात 2 उळी तेल, जिरं, मोहरी टाकून कांदा टमाट्याचे वाटण परतून घेणे. त्याच्यात मिरची मसाला, मीठ टाकून त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकणे. बारीक केलेले पालक त्याच्यात टाकून व कट केलेले पनीर देखील टाकून घेणे. Please like, share and subscribe to my channel.
सूने चेहरे पे हंसी तेरे आने से ही खिली है. तुझे पाने की चाहत में अब साजिशें ये दिली है. बेयारा तेरी यारी मेरे दिल से ही जुड़ी है. जिंदगी में मेरी तेरी यारी की ही कमी है. अब क्यों रुस गया तू मुझसे ये बता, चला जाए अब छड़ दे सारी नाराजगी, तू अब आजा मेरे पास ही. तू अब छड़ दे सारी नाराजगी, तू अब आजा मेरे साथ ही. मेरे यारा तू मेरे यारा, मेरे यारा तू मेरे यारा.
तुझसे ना बात करूं तो पल ये अधूरे लगते हैं, पाके भी तेरे बिना सपने ना पूरे लगते हैं. मेरी हर बात पे तेरा ही तो जिक्र होगा, खुद से भी ज्यादा मुझे तेरी ही फिक्र होना. मुझसे तू हो ना नाराज, हो जाए भूल जो आज, दिल से निभाऊं मैं यारी, देख सकूं ना तुझको उदास.